मित्रांनो, आज शिवजयंती. या शिवजयंतीच्या या महान पर्वकाळावरती एक दुग्ध शर्करा योग आला. संभाजी महाराजांच्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर एक चित्रपट निघाला. त्या चित्रपटाचं नाव छावा. हा छावा चित्रपट पूर्ण भारतभरात सगळ्या लोकांनी पाहिला आणि या चित्रपटाचं हिंदी व्हर्जन असल्यामुळे सर्वच लोकांमध्ये तो लोकप्रिय झाला. आता मराठी भाषेला सीमा आहेत, परंतु हिंदी भाषा ही पूर्ण भारतभर चालल्यामुळे छावा चित्रपट हा अत्यंत लोकप्रिय झाला. आणि योगायोग, छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या मुलांचं कौतुक, त्यांच्या मुलांचा इतिहास आपण छावा या चित्रपटाच्या रूपाने पाहिला. तर मित्रांनो, छावा चित्रपटामध्ये संभाजी महाराजांचं चरित्र आणि त्या संभाजी महाराजांच्या जीवनाचा संपूर्ण इतिहास मांडण्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका त्या चित्रपटाच्या निर्मात्याची असेल किंवा त्या चित्रपटाच्या अभिनेत्याची असेल. आपल्याला सर्वांना माहिती आहे की छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका विकी कौशल नावाच्या एका अभिनेत्याने केली. मुळात हा अभिनेता परप्रांतीय असूनसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना आदर्श मानून या चित्रपटाची निर्मिती केली. तर मित्रांनो, आपल्याला आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की छावा चित्रपटामध्ये ज्याप्रमाणे संभाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका विकी कौशलने अशा प्रकारे सादर केली की संभाजी महाराज हुबेहूब त्या प्रकारे दिसू लागले. तर मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे की संभाजी महाराजांची भूमिका विकी कौशलने केली, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कोणी केली हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडला असेल. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये देणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो बघा, संभाजी महाराज म्हणलं की सुरुवातीला खासदार अमोल कोल्हे यांचं नाव समोर येत होतं, कारण अमोल कोल्हेंचा अभिनय तशा प्रकारचा होता, उच्च दर्जाचा अभिनय, आणि अमोल कोल्हेंनी त्याला चांगलं रूप दिलं होतं. परंतु मराठी भाषा सीमित असल्याकारणाने अमोल कोल्ह्याचा तेवढा त्या ठिकाणी प्रभाव त्या पात्रावर पडला नाही. परंतु संभाजी महाराजांची भूमिका विकी कौशलने अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडली आणि ती भूमिका लोकप्रियसुद्धा झाली. आता बघा, जसं छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका विकी कौशलने केली, तशीच छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका शरद केळकर नावाच्या एका अभिनेत्याने केली आणि त्याचा फोटो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. तर शिवाजी महाराजांची भूमिका त्या अभिनेत्याने अत्यंत चांगल्या प्रकारे केली आणि त्याच्यानंतरही शिवाजी महाराजांची भूमिका अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्या महाराष्ट्रातलेच कलाकार आता समोर आणणार आहेत. त्यामध्ये रितेश देशमुख असतील किंवा अनेक प्रकारचे. आता रितेश देशमुखचा सुद्धा आगामी काळामध्ये एक चित्रपट येणार आहे, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका बघण्यासारखी असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आम्हाला नक्की तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद असू द्या. पुन्हा एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा. रामकृष्ण हरी.